नमस्कार मंडळी, आता थोड्या दिवसात निवडणुका होणार आहेत, त्यामुळे मतदार यादीत तुमचे नाव तुम्हाला तपासता येणार आहे, तेही फक्त एका मिनिटात. ते कसे तपासायचे ते पाहू. मतदार यादीत आपले व आपल्या नातेवाईकांचे नाव तपासण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचे आहे. प्ले स्टोअरवर तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन सर्च करायचे आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल झाल्यावर हे ॲप्लिकेशन ओपन करू. ॲप ओपन झाल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. जर तुमचे जुने अकाउंट असेल तर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही यामध्ये एंटर होऊ शकता. नसेल तर न्यू युजर या पर्यायावर क्लिक करा व तेथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करून सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. आता अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये फर्स्ट नेम फर्स्ट नेम म्हणजे तुमचं पहिलं नाव टाईप करा, लास्ट नेम म्हणजे तुमचं आडनाव टाईप करा आणि पासवर्डमध्ये तुम्ही एक पासवर्ड जनरेट करा आणि तो इथे टाईप करा. त्यानंतर तुम्हाला जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी येथे टाईप करून सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचे नवीन अकाउंट ओपन होईल. आता वोटर हेल्पलाईन हे ॲप परत एकदा ओपन करा. त्यामध्ये मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करा. आता जो एक ओ टी पी येईल तो ओ टी पी येथे टाईप करा आणि लॉग इन नावच्या बटनावर क्लिक करा. तुम्ही सक्सेसफुली लॉग इन झाला आहात. आता search your name in electoral roll या पर्यायावर क्लिक करा. आता अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यामध्ये search by mobile number, search by Q R code number, search by details आणि सर्च बाय इपिक नंबर हे पर्याय आहेत. यामध्ये सर्च बाय मोबाईल नंबर या पर्यायामध्ये मोबाईल नंबर टाकूनही तुम्ही तुमचे वोटर I डीमध्ये नाव आहे का ते चेक करू शकता. त्याने होत नसेल तर search by Q R code number या नंबर यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या वोटर I डीवर एक क्यू आर कोड असतो, तो देखील स्कॅन करून तुम्ही तुमचे वोटर I डीमध्ये नाव आहे का ते चेक करू शकता. नंतर त्यानंतर त्यानेही होत नसेल तर सर्च बाय डिटेल्स यावर क्लिक करून तुम्ही तुमचे नाव, लास्ट नेम, रिलेटिव्ज नेम, नंतर एज, जेंडर, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि कॉन्स्टिट्युन्सी सिलेक्ट करून ते त्या त्या पर्यायाने देखील तुम्ही सर्च करू शकता. त्यानेही होत नसेल तर इपिक नंबर, इपिक नंबर म्हणजे तुमचा वोटर I D number टाकूनही तुम्ही तुमचे नाव वोटर I voter लिस्टमध्ये आहे की नाही ते चेक करू शकता. या ॲपमध्ये मतदार यादीतील तुमच्या नावासंबंधीची जी माहिती आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा शेअरही करू शकता. अजून एका प्रकारे म्हणजे वेबसाईटद्वारेही तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोममध्ये जायचे आहे आणि तिथे तुम्हाला voters dot E C I dot G O V dot in हे टाईप करायचे आहे. हे टाईप केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होते आणि त्यामध्ये देखील ॲपप्रमाणेच तुम्ही लॉग इन होऊन तुमचे मतदार यादीमधील नाव चेक करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.